संपूर्ण भारतामध्ये शारदीय नवरात्र उत्सव हा अति उत्साहाने साजरा केला जात असतो. सनातन हिंदू संस्कृतीमध्ये हे नवरात्र अतिशय शुद्ध आणि पवित्र मानले जातात. या नवरात्रांमध्ये भाविक वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन मातेचे दर्शन घेऊन आपल्या मनोकामना पूर्ण करू इच्छित असतात. संतनगरी Shegaonमध्ये सप्तशृंगी मंदिरामध्ये भाविकांची अलोट गर्दी दिसत आहे. कारण ज्यावेळी या मंदिराची स्थापना झाली त्यावेळी सप्तशृंगी गडावर सप्तशृंगी मातेची ज्योत येथे आणल्या गेली होती. त्यामुळे जे भाविक भक्त नवरात्री उत्सवामध्ये सप्तशृंगी मंदिर गडावर जाऊ शकत नाही ते संतनगरी Shegaonमध्ये येऊन सप्तशृंगी मातेचे दर्शन घेतात. या मंदिराला यात्रेचे स्वरूप आले असून प्रत्येक भाविक भक्त येथे नतमस्तक होऊन आई सप्तशृंगी मातेच्या चरणी आपल्या आशा आकांक्षा पूर्ण करीत आहे. या संस्थामध्ये 9 दिवस गरबा नृत्य आणि दांडिया नृत्य सुद्धा सुरू राहते. मोठ्या मोकळ्या मनाने भाविकांची सेवा करताना मंदिरातील सेवाधारी येथे दिसतात. या मंदिराचा संपूर्ण आढावा विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी यांनी घेतलेला आहे. पाहूया त्याची एक झलक.
संपूर्ण भारतामध्ये नवरात्र उत्सवाची धूम चालू आहे आणि सप्तशृंगी आईचा दिवस मानला जाते. संत नगरीमध्ये प्रवेश करताना सुरुवातीला सप्तशृंगी देवीचं हे मंदिर आहे. या मंदिरामध्ये आपण पाहू शकता की स्त्रिया आणि नवयुवतींचा अति उत्साह येथे दिसून येत आहे. मंदिराच्या समोरच ओटी भरण्याकरता नारळे, पोलिसांचा चोख बंदोबस्त या सर्व गोष्टी येथे दिसून राहिलेल्या आहेत. तरी प्रशासनानं चांगली व्यवस्था करून आणि मंदिराचे जे संचालक मंडळ आहे त्यांनी सुद्धा भाविकांची चांगली व्यवस्था केलेली आहे. येत्या सोमवारी येथे महाप्रसादाचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. कॅमेरा पर्सन समीर देशमुख सोबत महेंद्र मिश्रा, बुलढाणा.